मुलांनो, श्रद्धाळू हा झोपाळू, विसराळू, खाजाळू ह्यांच्यासारखा मूळ शब्दात आळू घालून केलेला उपहासात्मक शब्द नाही. उपहासात्मक म्हणजे काय ते गुरुजींना विचारा, त्यांना सांगता येणार नाही. त्यामुळे तुमची करमणूक होईल. ते तुम्हाला रताळी, शिंगाडे वगैरे शब्द सांगतील. ते उपहासात्मक नसून उपासात्मक आहेत हे लक्षात ठेवा. मला वाटतं खरा प्रश्न जगावं की मरावं हा नसून जीवन नावाचा पदार्थ शिळा न होऊ देता त्यातला ताजेपणा टिकवून कसं जगावं हा आहे. माणूस निरुत्तर झाला तर हरकत नाही, पण निष्प्रश्न झाला की संपलाच.